भिवंडी तालुक्यातील कवाड गावचे तरुण तरफदार, निष्ठावंत, हसतमुख चेहरा, भाजपा युवा मोर्चा ग्रामीण अध्यक्ष व ग्रामपंचायत कवाडचे माजी सरपंच तथा माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचे खंदे समर्थक निलेश दादा गुरव यांच्या वाढदिवस सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे केक कापून अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. निलेश गुरव यांच्याकडे प्रचंड मोठा युवकांचा फौजफाटा कार्यरत आहे. तसेच निलेश गुरव यांचे जनसंपर्क कार्यालय येथे राजकीय नेते, विविध सामाजिक संघटनेचे मान्यवर, समाजसेवक, मित्रमंडळी व कार्यकर्त्यांनी साल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाप्रसंगी निलेश गुरव यांना शुभेच्छा देताना त्यांचे जिवलग मित्र भाजपा विधानसभा भिवंडी ग्रामीण युवा मोर्चा अध्यक्ष प्रफुल्ल पप्पू खंडागले, शिक्षक माधव गुरव तसेच कवाड गावचे स्थानिक रहिवासी यांनी देखील त्यांच्या चाहत्यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे मनपूर्वक आभारी मानले. पप्पू खंडागले व निलेश गुरव हे दोघे नेहमी एकमेकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होत असतात. पप्पू खंडागले प्रत्येक पावलावर आपल्याला प्रोत्साहित करणारा, मित्राच्या मनाला स्पर्श करण्याची ताकद ठेवतात. मैत्री हे त्यांच्या अस्तित्वाचे प्रतीक आहे. मैत्री सूर्यासारखी जी अंधारात दिशा दाखवते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक मित्र हा एक भेट आहे. मैत्रीचे हे उपहार आपल्या सर्वांना लाभो. मैत्रीचा कोणताही मोबदला नाही. मैत्री हे जीवनाचे अमूल्य रत्न आहे. निलेश गुरव हे जमिनीवर राहून काम करणारे तरुण तरफदार नेते आहेत. निलेश गुरव यांना उदंड आयुष्य लाभो आणि समाजाचे उत्तरोत्तर चांगली सेवा करो, असे पप्पू खंडागले यांनी शेवटी सांगितले आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you.
बाबा मी
तुम्हाला का नाही, बरोबर आहे का?
असं नाही, प्रोसिजर प्रमाणे.
थोडं घ्या.
जसे प्रो-
घ्या.
परमिशन आलं ना, भेटलं का परमिशन? आता जस्ट गेलं.
थोडं घ्या.
गुरव यांना शुभेच्छा देत असताना आपण जे सांगितलं, भारतीय युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि माजी सरपंच, याच्या पलीकडे देखील त्यांची ख्याती अशी आहे की ती पदबिद बाजूलाच, परंतु निलेश गुरव ही व्यक्तीच अशी आहे का संपूर्ण हा भिवंडी तालुका त्यांना या ठिकाणी कधीपासून शुभेच्छांचा वर्षाव झालाच असेल, कारण त्या त्या लेवलच्या आहेत. खरोखर.
आणि खास करून खासदार साहेबांचे एकदम क्लोज असल्या कारणाने ते खासदार साहेब, माजी खासदार खासदार साहेब त्यांनी एकदा कोणता त्यांच्यावर जबाबदारी टाकली तर ते पूर्ण तालुक्यात असं त्यांच्या पायाला मशीन लावून फिरल्यासारखा होते आणि ती तंतोतंत अगदी पार पार पाडतात. कोणताही कार्यक्रम साहेबांनी देऊ द्या, कपिल पाटील साहेबांनी अगदी ते तंतोतंत पार पाडतात. म्हणून निलेश भाऊ गुरव यांना आजच्या शुभेच्छाच्या दिवशी त्यांना जो या ठिकाणी अनेक लोकांनी येऊन शुभेच्छांचा वर्षाव दिलेला आहे आणि आमच्या खारबाव गावाच्या वतीने, खारबाव बी जे पीच्या वतीने त्यांना देखील लाख लाख शुभेच्छा.
आपण इथे सन्माननीय निलेशजी गुरव साहेब, बी जे पी युवा मोर्चा भिवंडी तालुका ग्रामीण अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व इथे जमलेलो आहोत. आमच्या पंचक्रोशीतील नव्हे तर भिवंडी तालुका, ठाणे जिल्ह्यातील म्हटलं तर हरकत नाही आहे. असे आमच्या या गावातील धडाडीचे नेतृत्व, व्यक्तिमत्व असे निलेशजी गुरव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक त्यांचे मान्यवर, त्यांचे मित्र वगैरे, पप्पू खंडागळे सेठ तसेच अनेक मान्यवर जमले आहेत. साहेबांसाठी त्यांनी त्यांची प्रेमाची शाल, बुके आणि विशेष म्हणजे जे काही आपण जे म्हणतो की विशेष काहीतरी भेट आहे, ती आठवणीतली बॉटल सुद्धा त्यांनी यासाठी आणलेली होती आणि त्याने ती भेट दिलेली आहे. हे असं साहेबांच्या विषयी असणारं प्रेम सर्वांसाठी हे खूप उल्लेखनीय गोष्ट आहे आणि सांगण्यासारखं आहे. आणि साहेबांना शुभेच्छा देताना मी सकाळी लिहिलेलं आहे की जगी महान कार्य करण्यास उदंड आयुष्य लाभावे तुम्हा ईश्वरचरणी हीच इच्छा. जगी महान कार्य करण्यास उदंड आयुष्य लाभावे तुम्हा हीच ईश्वरचरणी इच्छा. त्यासाठी वाढदिवसाला आशीर्वादासह देतो खूप खूप शुभेच्छा, आशीर्वादासह देतो खूप खूप शुभेच्छा. साहेबांबद्दल म्हणायचं म्हणजे की साहेबांनी मागेच माझं जे पुस्तक होतं, जे मागे जे ओळखा भूमिकून जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रत्येक विद्यार्थी शिक्षक वापरू शकतो अशा पुस्तकाला माझ्या स्वर्गीय नकुल पाटील साहित्य पुरस्कार डोंबिवली आगरी महोत्सवात भेटलेला मागच्या महिन्यात. त्या पुरस्काराच्या सन्मानाचा साहेबांनी मा आमच्या कुस्ती महासंघात माझा सन्मान केला आहे. त्यामध्ये साहेबांसोबत बोलताना मी एक कवन लिहिलं होतं की निलेश गुरव साहेब सामाजिक कार्यातून कर्तृत्वातून बनले आहेत सर्वांचे दादा. निलेश गुरव साहेब सामाजिक कार्यातून कर्तृत्वातून बनले आहेत सर्वांचे दादा, तरी त्यांचे राहणीमान त्यांचा पेहराव साधा, तरी त्यांचे राहणीमान त्यांचा पेहराव साधा, पण पूर्ण करतात प्रत्येकाला दिलेला वादा, पूर्ण करतात प्रत्येकाला दिलेला वादा.